इंदापूर पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे यांच्यावर गंभीर आरोप. पत्रकारांवर अन्याय, अवैध धंद्यांना संरक्षण, आंबेडकरी कार्यकर्त्यांचा बेमुदत आंदोलनाचा इशारा. इंदापूर पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे यांनी सत्य बोलणाऱ्या पत्रकारांना गप्प करण्यासाठी खोट्या गुन्ह्यांचं षडयंत्र रचलं असल्याचा आरोप आंबेडकरी कार्यकर्त्यांनी केलाय. पत्रकार तानाजी करचे यांच्यावर खोटा ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल. पत्रकार अतुल सोनकांबळे यांना गुन्ह्यात अडकवण्याचा प्रयत्न. कार्यकर्त्यांच्या सजगतेमुळे डाव फसला. आंबेडकरी नेते ॲडव्होकेट राहुल मखरे यांच्यावरही खोटा गुन्हा दाखल करून दबाव आणण्याचा प्रयत्न. कोकणे यांच्या संरक्षणाखाली इंदापूर शहर व परिसरात अनेक अवैध धंदे बहरले असल्याचं कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. मटका व्यवसाय स्वतः भागीदार म्हणून चालवलेला धंदा, गुटखा सप्लाय, लाखो रुपयांचा गुटखा माळशिरस, माढा, बारामती, कर्जत इथं पोहोचवला जातो. गांजा व्यापार बावडा, नीरा, नरसिंहपूर इथं अवैध धंदा फोफावला आहे. वाळू माफिया भीमा व नीरा नदी पात्रातून अवैध वाळू उपसा, पोलिसांचं संरक्षण. दारू व वेश्या व्यवसाय अवैध ठिकाणी पोलिसांचे अभय. कुख्यात गुंड राजू भाळे यांचे चार्जशीट उशिरा दाखल करून डिफॉल्ट बेल मिळवून दिल्याचा आरोप. आर्थिक तडजोडीमुळे पोलीस खात्याची प्रतिमा कलंकित. पोलीस शिपाई केमदारणे यांनी कोकणे यांच्या छळाला कंटाळून घरदार सोडलं. शांतता समितीच्या बैठकीमध्ये आंबेडकरी कार्यकर्त्यांना मुद्दामहून डावललं गेलं. ॲट्रॉसिटी प्रकरणात अन्यायग्रस्तांना न्याय देण्याऐवजी खोटे क्रॉस दाखल करण्याची परंपरा सुरू. सूर्यकांत कोकणे यांची सखोल चौकशी करून त्यांना तात्काळ निलंबित करण्यात यावे. गोरगरिबांना उद्ध्वस्त करणारे आणि पत्रकारांना खोट्या गुन्ह्यात अडकवणाऱ्या अधिकाऱ्याला वर्दीत राहण्याचा अधिकार नाही, अशी मागणी कार्यकर्त्यांनी केली आहे. प्रशासनाकडून ठोस प्रतिसाद न मिळाल्यानं आंबेडकरी कार्यकर्त्यांनी बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून इंदापूर तहसील कार्यालयासमोर बेमुदत आंदोलन छेडण्याचा इशारा दिलाय. कारवाई झाली नाही तर अधिक आंदोलन केला जाईल, असा कार्यकर्त्यांचा इशारा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.